अरे
पालखीत जातो काय मग?
सोड ना. अय्यो, चिटकतंय त्याला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. आणि आज प्रिया आणि प्रीतम आणि कोको आम्ही तिघही चाललो आहे माझ्या नेटिव्ह प्लेसला, आमच्या नाशिकला, प्रियाच्या सासूरवाडीला.
प्रीतमच्या माहेरी, माझ्या सासरी.
हो, तर काय झालं माहिती आहे, आता मी जवळजवळ 2-2.5 महिन्यांपासून घरीच आहे, मेडिकल लिव्हवरती आहे. आणि पूर्ण म्हणजे आता या 2-2.5 महिन्यात आहे ना, मला खूप वेळा मला असं वाटलं की जावं नाशिकला, पण इकडचे कामं पेंडिंग पडलेले होते, थोडंसं कामांमुळे डिले होत गेलं होत गेलं होत गेलं. पण आता तिला मी बोललो की बाई, जॉब जॉईन करण्याच्या अगोदर आपण थोडीशी सुट्टीचा आनंद अजून एक्सपांड करूया, नाशिकला जाऊ थोडं. नाशिकला पण घरच्यांचं काम म्हणजे काम काय असं की मावशीने माझ्या रिनोव्हेशन चालू केलंय, बंगलो पूर्ण रिनोव्हेट करते, पण मला बोलवलं की ये बघायला, म्हणून अर्ध काम झालंय. आणि मला पण राहवत नाही, एक्साइटमेंट लागली आम्हाला तिघांना पण. कोकोची एक्साइटमेंट बघून घ्या.
कोको जाम झाला होता कालपासून, कारण की वॅक्सिन दिलं होतं.
खूप खतरनाक जाम झालेला.
खतरनाक म्हणजे त्याला लिटरली आम्हाला हॉस्पिटलला घेऊन जावं लागलं, कारण की खूप जास्त त्याला पायाने इतकं दुखत होतं, खूप म्हणजे तो पायच उचलत नव्हता. आणि वॉमिटिंग पण त्याला स्टार्ट झालेला. एक ऑइंटमेंट लावलेला आम्ही थ्रम्बोफोब, त्यांनी पण त्याला काय झालं, रॅशेस आले थोडेसे, म्हणजे हा तर म्हणजे थोडी भीती वाटली आम्हाला.
हो बरोबर, त्याचा थोडा रॅश आला होता अराउंड त्या जिथे आम्ही ते थ्रोम्बोफोब लावलेलं.
मग हॉस्पिटलला घेऊन गेलो, डॉक्टरांनी काही औषधं वगैरे दिले, ते दिले. मग टेम्परेचर रात्रभर होतं आणि हे पाय पण खूप दुखत होता, म्हणून त्याला एकाच पोझिशनवर बिचारा झोपला माझा राजा. आणि आता दुपारी पण औषध देऊन मग झोपला, झोप झाली त्याची पूर्ण, आणि तेव्हा आता ठीक आहे.
आणि आज ओके झाला तो किट्टू दादामुळं.
आणि किट्टूला आम्ही म्हणजे किट्टूकडे आम्ही गेलो होतो मेन म्हणजे, कारण की याचं माइंड थोडं डायव्हर्ट व्हावा. आणि आमची लाईट सुद्धा नव्हती काल.
लाईट नव्हती. आणि तसंच कोकोच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघालच पूर्ण की काय काय झालं आणि कोकोला कसा डोस दिला आणि कसा कोकोला त्रास झाला.
येस,
सो त्यासाठी आम्ही आता म्हटलं की चला अजून थोडंसं माइंड फ्रेश. आणि आता मी काय केलंय माहिती आहे, आम्ही 5-6 दिवस नाशिकला राहणार आहे, त्यामध्ये थोडे कामं पण करून घेणार आहे. प्लस मी प्रियाला बोललो की 2 दिवस आपण कुठेतरी नाशिकला फिरू.
आमचे पालखीवाले वारकरी चाललेत चालत. आता बॉबी आम्हाला पुढे भेटणार आहेत.
बॉबींना आम्ही भेटणार आहे पुढे जाऊन.
हा सॉरी, बॉबींना आम्ही भेटणार पुढे जाऊन. कुठे आहे प्रीतू? हे बघा 2 मिनिटावरती आहे.
2 मिनिट 1 मिनिटावर आहे बॉबी अजून
हा
थांबलेत तिथे.
थांबलेत ते.
Coco bye bye, आम्ही चाललो, आम्ही चाललो कोको. अ hero bye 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 bye.
तो चालणार आता आमच्यासोबत.
हो, तो तुमच्या सोबत
पदयात्रेत येतोय तो चालायला. चला साईराम.
बाय बाय, साईरामच करतोय लगेच. चला bye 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 Sairam.
चल पिल्लू.
ए चल कोको चल. नाही नाही नाही, पालखीत जातो काय मग?
सोड ना. अय्यो, चिटकतोय त्याला.
ए चल कोको चल. नाही नाही चल चल. तर बापरे.
जाऊ दे, बाय बाय बाय.
बापरे. पुढच्या वर्षी याला पालखीतच पाठवतो आता.
बाय कर, बाय कर, बाय कर, बाय बाय बाय. पप्पा दे, पाय दे, पाय दे. अय्यो बघ.
हात दे ना म्हणतो.
हळूच मागे घे. हाय कर जयेश दादाला. हाय जयेश दादा.
जयेश दादाकडेच जायचंय आता त्यांना. हो हो चला, काळजी घ्या.
हा चालेल, काळजी घ्या, काय वाटलं तर फोन करा.
याला म्हणतात फॉग सिटी, इगतपुरी आणि नाशिक. आम्ही आलोय आता, बॉबिन त्यांना भेटलो मस्त कसारा घाटामध्ये. ते पदयात्रेत चालत आहे जसं सगळ्यांना माहितीच आहे. आणि कोको त्यांना बिलकुल सोडत नव्हता. वरदच्या तर एकदम मागे लागलेला, त्यालाही पुढं आता चालायचं होतं वाटतं. पुढच्या वर्षी जा ना बाबू तू. <laughs> तो एकदम त्यांच्यासोबत ते ID card घालून एकदम खेळत होता. सो आता खूप लेट झाला आम्हाला, म्हणजे आम्ही 5 वाजता निघालेलो आहे घरून. आता वाजलेत 10:15 आणि अजून 1 तासाचा प्रवास आमचा बाकी आहे. सो इथून
आणि आमच्या बाळाला आता ताप आलाय, बाळाला ताप आलाय, सिरप दिलं मी त्याला जस्ट.
हो. सो हा बघा, हा आहे माझ्या मावशीचा बंगला. ॲक्च्युली हा आहे ना पहिले फक्त फर्स्ट फ्लोअर होता. हे वरती जे आहे ना ते आत्ता रिनोव्हेट केलं आहे आणि याच्यावरती अजून एक फ्लोअर रिनोव्हेट केला आहे. बट मी तुम्हाला आहे ना पूर्ण बंगला झाल्यावरच हा पूर्ण बंगला दाखवेल. आता आम्ही आलो आहे आमच्या कुलदैवताला. ओय चल चल ए बाबा, दर्शनाला जायचं आहे कोको.
जे जे बाप्पा करायला जायचे, जे जे बाप्पा, जे जे बाप्पा, जे जे बाप्पा करायला जायचे, जे जे बाप्पा.
हे आहे आमच्या कुलदैवताचं मंदिर, हिंगलाज माताचं मंदिर. हे निफाडमध्ये बसलेलं आहे आणि आम्ही आलो की म्हणजे प्रिया आणि कोको आले की आम्ही इथे दर्शनाला जातोच जातो. आमच्या घरापासून काहीतरी अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे आणि नशिबाने त्या दिवशी आम्हाला तिथली आरतीसुद्धा मिळाली. संध्याकाळच्या वेळेस आम्ही गेलो होतो आणि संध्याकाळी देवीच्या आरतीचा लाभ आम्हाला मिळाला. आणि खरंच सांगतो, खूप प्रसन्न वाटतं या मंदिरात गेल्यानंतर, शांतता भेटते मनाला. असं म्हणतात की ह्या हिंगलाज माताचं मूळ मंदिर हे पाकिस्तान बॉर्डरवर आहे. आलो मी माझ्या गावी, आता कोकोची मजा बघू.
काय करतोय कोको? हा, व्हिडिओ बघतोय?
काय बघतो? काय बघतो? हा, कोको आहे आजी. कोण आहे? मामी आजी आहे.
सो आज मी तुम्हाला देणार आहे माझ्या घराची Home Tour, जिथं मी राहत होतो. हा बाहेरचा परिसर आहे, आमची जुनी बिल्डिंग आहे. इथे आमच्या हॉलची एंट्रन्स आणि कोको आपल्याला पूर्ण घर दाखवणार आहे. हो ना कोको?
हाय हाय का?
ऐ टिशू पडशील रे बाळा. अरे अरे, पडलाच, काय खरं नाही तुझं. चला, अरे देवा, मामा पळत गेले. थांबा, मी परत पहिल्यापासून हॉल दाखवतो. हा तसा बेसिकली आमचा हॉल आहे. सो स्वागत आहे तुमचं आमच्या या घरामध्ये. हा आमचा हॉल आहे. इथे कोकोला आम्ही शोपीस म्हणून बसवलं आहे. त्यानंतर हा हॉल आहे ना, अगोदर वेगळा होता, म्हणजे इथे ना रेड कलरची भिंत होती. हे माझे मामा मामी आहे फोटो फ्रेममध्ये. आणि हा इथे खूप मोठा 65 इंचचा TV आहे. त्यानंतर ही फोटो फ्रेम आहे माझ्या आजी बाबा आणि पूर्ण फॅमिलीची. सो यामध्ये खाली बघा, माझा प्रियाचा पण फोटो आहे, मामा मामींचा फोटो आहे आणि अक्षू भैयाचा पण फोटो आहे. सो हा बेसिकली आत्ता रेनोव्हेट केलेला हॉल आहे. हा अगोदर व्हाईट भिंत आणि रेड भिंत होती, बट आता सगळं चेंज केलं. इथे ही नवीन सिटिंग बसवली आणि अशा प्रकारे तो मस्त रिनोव्हेट केला. किचन अजून रिनोव्हेट नाही केलेलं, बाथरूम आणि हॉलच यावर्षी रिनोव्हेट केला मामींनी. सो मी तुम्हाला दाखवतो, त्या अगोदर किचन बघूया. हा बघा, बेसिकली असा आमचा किचन दिसतो. म्हणजे बिल्डिंग जुनी आहे आणि घर तेव्हापासून असंच आहे, त्यामुळे इथे असे काय कबर्ड वगैरे नाही बनवलेले, ओपन रॅक्स आहे पूर्ण. एवढे मोठे डब्बे आहे. खूप मोठा संसार आहे माझ्या मामा मामीचा आता सध्या. आणि थोडा क्लीन नाही आहे, कारण प्लॅन नव्हता माझा होम टूरचा, बट म्हटलं चला आलोच आहे तर दाखवून देऊया. सो बेसिकली असा एक मोठा किचन आहे. यामध्ये आल्यानंतर इथे जी जागा आहे तिथे आम्ही सर्व येऊन गप्पा मारायला बसतो. बाकी मामी स्वयंपाक करतात, कधी प्रिया स्वयंपाक करते, तर इझी पडतं इथे बसून गप्पा मारायला. आणि आता यासोबतच मी तुम्हाला, कोको उठ चल. हां, आता हे जे बाथरूम आहे ना, इथं अगोदर बेसिन होतं, पण ते बेसिन काढलं आणि बाथरूम मोठं केलं. पहिले सेपरेट सेपरेट होतं, आता एकत्र आम्ही बाथरूम केलं आहे. या टाईल्स मस्त लावल्या, कारण आत इथे अगोदर भिंत होती आणि बेसिन होतं. सो चला मी बाथरूम दाखवतो. हे बघा, हे बाथरूम अगोदर हे सेपरेट सेपरेट होतं आणि इंडियन कमोड होतं. आता आम्ही वेस्टर्न कमोड बसवलं आणि मस्त असं बिग बिग फील येतो. खूप मोठा बाथरूम आहे, जसं की एक रूम आहे पूर्ण. एवढं मोठं बाथरूम बनवलं आहे आणि बेसिनही बाथरूमच्या मध्येच घेतलं आहे. कोको मला लपून लपून बघतोय, कारण कोकोला वाटतंय त्याला मी कॅमेऱ्यात घेईल. दरवाजांची हालत इग्नोर करा, कारण आता बरेच वर्ष झाले आपण म्हणजे रिनोव्हेशन केलेलं नाही आहे. सो ही आमची बेसिकली एक बेडरूम होता, बट आम्ही काय केलं नंतर याला स्टोर रूम म्हणून यूज केलं. म्हणजे सुरुवातीपासूनच त्याला स्टोर रूम म्हणून आम्ही यूज करतो. तिथे मंदिर पण आहे.
आणि स्टोर रूम म्हणजे जे धान्य वगैरे साचवतात शेतीतून, मामांच्या जे पण धान्य वगैरे येतं ते इथे ठेवलं जातं. इथे मंदिर आहे, इथे बसून मामा पूजा करतात. आणि त्यानंतर वरती माझ्या आजीबाबांचा फोटो आहे, तिकडे ते जंगलीदास महाराज आहे, माझ्या मम्मीचा फोटो आहे, माझ्या मावशीचा फोटो आहे. आणि हा आहे आमचा बेडरूम. छोटा आहे बट आठवणींनी पूर्ण भरलेला आहे. आता हा व्हिडिओ शूट होताना मी नव्हतो, प्रिया होती, कारण मी आलेलो होतो नाशिकला थोडं कामासाठी. आणि प्रियाला मी बोललो तू व्हिडिओ घे, मी सांगतो सगळ्यांना की हे माझं घर आहे. मी तिला बोललो, पण ती बोलली की तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करा, कारण तुम्ही परफेक्ट एक्सप्लेन करू शकतात. हे जुन्या टाईपचं कबर्ड आहे, आम्ही त्यालाच 2-3 वेळा कलर दिलेला आहे. ती जुनी आठवण आहे, मामा बोलतात ते आठवण सोडायची नाही. आणि हा एक बाहेरचा स्पेस आहे, इथे आम्ही म्हणजे रिकाम्या गोष्टींसाठी ठेवलेला आहे, जसं की चप्पल स्टँड आहे, झोका आहे. आणि हा आमचा बाहेरचं पटांगण, इथे बाईकसाठी पार्किंग, बॅक साईडला पण पार्किंग आहे, तिथं पण रूम केलेली आहे. हा पूर्ण बाहेरचा परिसर आहे. आणि हा आहे तो ओटा. हे जे येल्लोवाला दिसतंय ते आहे आमच्या खंडेराव महाराजांचं मंदिर. म्हणजे आमच्या गोसावीवाड्यात हे मंदिर आहे. आणि जेवढे पण आमच्या पिंपळगावमध्ये लग्न असतात, ज्यांच्यामध्ये देवट्या हा प्रकार असतो खंडेराव महाराजांच्या, ते सर्व इथे येतात. म्हणतात असं की हे जागृत मंदिर आहे आणि ह्या मंदिरात आम्ही दरवेळेस आलो की दर्शन घेतो म्हणजे घेतो. आणि संडेला गर्दी असते बाय the way, but असं एकदम छान आहे. इथे पण आम्ही लहानपणी खूप खेळायचो. मंदिरात तर माझं स्पेशल खेळणं असायचं. आमचे सगळे लहान म्हणजे मित्र होते माझे गोसावी वाड्यातले, ते सर्व आम्ही त्यांच्यासोबत खेळायचो. मंदिरातल्याही जाम माझ्या आठवणी आहेत. आता तसे दिवस परत येत नाही आणि त्या आठवणीच राहतात, शेवट आपल्याला आनंदित ठेवतात.
चल कोकण चल चल.
सो अशा प्रकारचं बेसिकली मंदिर आहे. प्रियाला मी बोललो मी नाशिकला आलो आहे तर तू जाऊन दर्शन घेऊन टाक.
आई बेल वाजवायची तुला. चल.
सो ती आली दर्शनाला, कोकोला घेऊन आली आहे, कारण कोकोला इथं दर्शन करून नेणं म्हणजे फर्स्ट टाईम असेल मे बी. मागच्या वेळेस खूप लहान होता तो जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा. आणि आता म्हणजे तो चालत येतोय, त्याला समजतंय देवबाप्पा काय असतो, तो देवाच्या पाया पडतो. सो त्याला पण घेऊन आलो. मी खूप मिस करतो यांना, म्हणजे मी इथे नव्हतो, मला असं वाटत होतं मी पण दर्शन घेऊन यायचं होतं, पण मी रात्री 11:30लाच नाशिकला निघून आलो आहे. माझं थोडं काम होतं त्यामुळे, आणि त्यामुळे दर्शन राहून गेलं माझं. बट काही नाही, मी परत 2 दिवसांनी येऊन पाया पडूनच जाणार आहे. सो मस्त पाया पडवते प्रिया. <laughs> लाजतोय कोको. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या ज्या बाजूला तुम्हाला समाधी दिसत आहेत ना, आता नेमका कॅमेरा प्रियाने तिकडे घेतला नाही, त्या जागृत समाधी आहे. जागृत म्हणजे जिवंत समाधी आहे. ते जे संत होतेत ना, त्यांनी ह्या इथे जिवंत समाधी घेतलेली आहे आणि
दरवेळेस इथं आल्यावर पाया पडतो.
हा, म्हणजे आम्ही नेहमी इथे आलो ना, नारळ फोडणं आणि पाया पडणं हे असतंच. इथून बिना पाया पडता दर्शन घेतलं आम्ही काही जात नाही. सो आता प्रीतम गेलेत पुढे. पूर्ण व्हिडिओ मीच दाखवलाय तुम्हाला घरामधला.
तिथे पूजा होते. म्हणजे तिथे कोणाला एंट्री नाही आहे म्हणून त्यांना गेट लावलेला आहे. महिलांना एंट्री नाही आहे. जे काय आहे ते पुरुषांनी पण आंघोळ करून व्यवस्थित सगळं देवाची पूजा केल्यानंतर तिकडे जाऊन नैवेद्य वगैरे ठेवता येतात.
बरेच वेळा हा एरिया दाखवायचा माझा राहून जातो. इथे आहे माझ्या मम्मीची समाधी, म्हणजे प्रियाच्या सासूबाईची समाधी. आणि माझी एक मावशी पण आहे, छोटी मावशी, म्हणजे मम्मीपेक्षा लहान होती ती, तर तिचं पण समाधी आहे. आणि इथे पण दरवेळेस मी आलो की दर्शनाला जातो ह्यावेळेस. आणि प्रिया पण नेहमी जाते. सो प्रिया आता चालली कोकोला घेऊन दर्शनासाठी. या ज्या इथे सर्व समाधी आहे ना, ह्या सगळ्या आमच्या म्हणजे गोसावी समाजांचेच आहेत. जे पण आजी, बाबा, माझी मम्मी, माझी मावशी, हे सर्वांचे तिथं समाध्या आहेत. आणि प्रत्येक वर्षी पुण्यतिथी असो किंवा एखादा सण आला तरी पण मग मम्मीच्या समाधीला, आजीच्या समाधीला, बाबांच्या समाधीला, मावशीच्या समाधीला जाऊन आम्ही नैवेद्य ठेवतो. म्हणजे जर मी तिकडे असलो तर, किंवा मग मामी किंवा मामा सर्व नैवेद्य बनवतात, म्हणजे ते पूर्ण प्रथा फॉलो करतात. आणि अशा प्रकारे आमचं हे छोटंसं घर होतं. सो तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा.
आमचं दर्शन झालंय, आता आम्ही निघालोय. प्रीतम पुढे गेलेत, आम्ही जरा बाहेर चाललोय, म्हणजेच घरी चाललोय. पहिले मावशीकडे जाणार आहोत आणि नंतरला घरी. बाय.